Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
परतीच्या पावसाबरोबर आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने रत्नागिरी रेल्वे स्थानक सुशोभीकरण व नूतनीकरणाच्या कामाला रविवारी सायंकाळी जोरदार तडाखा दिलाय. या रेल्वे स्थानकाचं लोकार्पण दोन दिवसात होणार होतं, त्याआधीच पीओपीचा काही भाग कोसळल्याचं समोर आलंय. रविवारी सायंकाळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. या वादळी वाऱ्यामुळे सुशोभीकरणाच्या कामाला फटका बसलाय. छताला लावलेले पीओपीचे मोठे तुकडे वाऱ्याच्या वेगाबरोबर खाली लोंबकळून कोसळले. हे तुकडे खाली कोसळत असल्याचं पाहून प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. प्रवाशांनी या ठिकाणाहून सुरक्षित ठिकाणी धाव घेतली. मात्र सुशोभीकरण करण्यात आलेल्या रेल्वे स्थानकाचं दोनच दिवसात लोकार्पण होणार होतं, त्यापूर्वीच ही दुर्घटना घडल्याने कामाच्या दर्जाबाबत चर्चा सुरू झाली आहे.